पेठवडगाव इथं डॉक्टर अशोकराव माने पुरस्कृत महायुतीची विजय संकल्प दहीहंडी कुटवाडच्या नृसिंह मंडळानं फोडली. 1.25 लाखांच्या बक्षिसासाठी 4 तास गोविंदांचा थरार सुरू होता. पेठवडगाव नगरपालिका चौकात या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तालावर तरुणाईनंही थिरकण्याचा आनंद लुटला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपालिका चौकामध्ये दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने पुरस्कृत 1,25,000 रुपये बक्षीस असणाऱ्या महायुती विजय संकल्प दहीहंडीचं आयोजन केलं होतं. माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या हस्ते, आमदार विनय कोरे यांच्या अध्यक्षतेखाली, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिकात्मक दहीहंडी फोडून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिरोळ तालुक्यातील 4 संघांनी सहभाग घेतला होता. शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथक, गोडीविहीर तालीम पथक, जय हनुमान पथक आणि कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथक या संघांनी सलामी दिल्यानंतर सुरुवातीला 51 फुटावर क्रेनद्वारे बांधण्यात आलेली दहीहंडी टप्प्याटप्प्यानं खाली घेण्यात येऊन सोडतीद्वारे गोविंदा पथकांना संधी देण्यात आली. कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथकानं 7 थर असले आणि या पथकातील श्रेयल पाटील या बाल गोविंदानं 32 फुटावरील दहीहंडी फोडत पथकाला 1.25 लाख रुपये बक्षिसाचा मान मिळवून दिला. विजेत्या नृसिंह गोविंद पथकाला दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, पेठवडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, भाजपचे तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण इंगवले, डॉक्टर अशोक चौगुले, विजय भोजे, प्रसाद खोबरे, वारणा दूध संचालक अरुण पाटील, अशोक माळी, राजाराम कारखान्याचे माजी चेअरमन दिलीप पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुरेश पाटील, राजेंद्र जाधव, धनंजय गोंदकर, जगन्नाथ माने यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.